हृदयस्पर्शी कथा. राहुल हा SP होता. त्याची बदली होऊन तो एका जिल्ह्याच्या ठिकाणी रुजू होतो. जॉईनिंग झाल्यानंतर त्या जिल्ह्याच्या ठिकाणी त्याचे नातेवाईकही असतात. परंतु राहुलची जिथे पोस्टिंग झालेली असते ते शहरापासून 60 किलोमीटर दूर असते. एकदा संध्याकाळच्या वेळी राहुल त्याची कार घेऊन नातेवाईकांना भेटायला निघतो. हळूहळू असाच प्रवास करत रात्रीचे 10 वाजले होते. जेव्हा तो रस्त्याने गाडी चालवत होता तेव्हा एका निर्जन भागात त्याची कार खराब होते. तेव्हा गाडी चालू करण्याचा तो प्रयत्न करतो, पण गाडी सुरू होत नाही. मग तो आजूबाजूला पाहतो, कदाचित त्याला कोणी माणूस भेटेल ज्याच्याकडून तो मदत मागू शकेल. तेवढ्यात तिथे एक त्याला माणूस दिसतो. राहुल त्या माणसाला बोलावून विचारतो की इकडे आसपास कोणी कार मेकॅनिक सापडेल का? तेव्हा तो व्यक्ती त्याला एक कार मेकॅनिककडे घेऊन जातो. आता तो मेकॅनिक गाडी चेक करतो आणि गाडी तपासल्यानंतर तो राहुलला सांगतो की गाडीचा एक इलेक्ट्रॉनिक पार्ट खराब झाला आहे, जो फक्त बाजारातच मिळू शकेल, जो आता फक्त सकाळीच मिळणं शक्य आहे. आता राहुल त्याची ओळख त्या कार मेकॅनिकला सांगतो, कारण त्यावेळी राहुल साधे कपडे परिधान केलेला असतो. त्यानंतर राहुलला मेकॅनिकचा पत्ता आणि फोन नंबर घेतो आणि त्याचे कार्ड त्याच्याकडे सोडून त्याला सांगतो, सकाळी त्याचा ड्रायव्हर येऊन कार घेऊन जाईल. राहुल मेकॅनिकला सांगतो, मला काही दूर अंतरावर जायचं आहे, मला कोणाच्या तरी गाडीत लिफ्ट देऊ शकता का? रात्रीची वेळ होती. आता दोघेही रस्त्यावर उभे राहतात. रस्त्यावरून काही वाहनं एक जात होती. तेवढ्यातच त्यांना एक गाडी लांबून येताना दिसते. ते त्या गाडीला हात दाखवून थांबण्याचा इशारा करतात. गाडीजवळ आल्यावर ती एक क्रुझर गाडी असल्याचं समजतं, जी आधीच खूप प्रवाशांनी भरलेली होती. तेव्हा राहुल ड्रायव्हरला सांगतो, मी या जिल्ह्याचा नवीन SP आहे. माझी कार खराब झाली आहे. जर तुम्ही मला लिफ्ट दिली तर माझ्यावर खूप कृपा होईल. तेव्हा तो ड्रायव्हर राहुलला लिफ्ट देतो. राहुल त्या गाडीत बसतो. त्या गाडीत एकूण 10 प्रवासी होते आणि आता राहुल पकडून 11 झाले होते. पुढे काही अंतर गेल्यावर वाटेत पोलीस चौकी लागते. पोलीस चौकीत ते वाहनांची तपासणी करत होते. आता तिथे एक हवालदार त्याच्या प्रवाशांची खचलेली भरलेली गाडी पाहून गाडीला हात देतो आणि थांबवण्याचा सिग्नल देतो. मग ड्रायव्हर गाडी बाजूला लावतो. त्यानंतर हवालदार ड्रायव्हरच्या खिडकीजवळ येतो आणि ड्रायव्हरला विचारतो, तू कुठे जात आहेस? तेव्हा ड्रायव्हर त्याला सांगतो, आम्ही पुढच्या शहरात जात आहोत. हवालदार म्हणतो, तुम्ही कुठून आला आहात? मग ड्रायव्हर मागच्या शहरातून आलो आहे असे सांगतो. हवालदार म्हणतो, तुमची गाडी आहे की तुम्ही ड्रायव्हर आहात? तेव्हा ड्रायव्हर म्हणतो, साहेब, ही माझी वैयक्तिक गाडी आहे. मी प्रवासी इथून तिकडे सोडतो, त्याचे भाडे घेऊन पैसे कमवतो. तेव्हा हवालदार म्हणतो, जरा गाडीचे कागदपत्र दाखवा.
मग कागदपत्र दाखवण्यात येतात. हवालदार गाडी तपासू लागतो. नंतर गाडीत बसलेले प्रवासी हवालदार मोजू लागतो. एकूण 11 प्रवासी होते. हवालदार ड्रायव्हरला सांगतो की तुम्ही गाडीत 11 प्रवासी बसवले आहेत, पण गाडीत फक्त 10 प्रवासी बसवण्याची परवानगी आहे. खरं म्हणजे 11वे प्रवासी स्वतः SP साहेब होते. त्यात ड्रायव्हरची काही चूक नव्हती. त्याने तर SP साहेबांचे नाव ऐकून त्यांना लिफ्ट दिली होती. आता SP साहेब पण खाली उतरतात. त्यांनी ड्रायव्हरला आधी सांगितले होते की माझी ओळख कोणालाही सांगू नकोस. आता हवालदार त्या गाडीच्या ड्रायव्हरला सांगतो की चला, मी तुम्हाला माझ्या साहेबांकडे घेऊन जातो. साहेब त्याच्यापासून काही अंतरावर एका झाडाखाली खुर्ची टाकून बसले होते. आता तो त्यांच्याकडे जातो आणि त्यांच्या समोरच्या टेबलावर गाडीची सर्व कागदपत्र ठेवतो आणि त्यांना सांगतो, साहेब, गाडीमध्ये 11 प्रवासी आहेत, पण या गाडीची पासिंग फक्त 10 प्रवाशांची आहे. हे ऐकून तिथे उभे असलेले SP म्हणतात, सर, माझी गाडी वाटेत बिघडली म्हणून मी वाटेत यांच्याकडून लिफ्ट मागितली. त्यामुळे मला धरून 11 प्रवासी झाले. मी तुम्हाला विनंती करतो की कृपया यांचे चलन कापू नका. त्यांना असेच जाऊ द्या. हे गरीब लोक आहेत, खूप कष्ट करून पैसे कमवतात. पण आता जे वरिष्ठ अधिकारी असतात ते गाडीचे कागदपत्र तपासल्यानंतर बोलतात की त्यांना तर 1500 रुपयांचं चलन कापावंच लागेल. त्यांना ताबडतोब 1500 रुपयांचं चलन कापून द्या. आता हवालदार त्या ड्रायव्हर आणि SP साहेबांच्या जवळ येतात आणि त्यांच्या कानात हळूवार बोलतात की जर तुम्ही मोठ्या साहेबांना 500 रुपये दंडच्या बदल्यात दिले तर तुम्ही चलन होण्यापासून वाचू शकाल. पुढे तुमची मर्जी, तुम्हाला जसे आवडेल तसे करा. एक तर चलन भरा किंवा 500 रुपयांचा दंड भरा आणि शांतपणे इथून निघून जा. त्यानंतर राहुल ड्रायव्हरला सांगतो की ठीक आहे, तुम्ही असे करा, 500 रुपये काही जास्त नाही. आता हवालदार त्यांच्याकडून मोठ्या साहेबांकडे जातो. तेव्हा राहुल हळू आवाजात ड्रायव्हरला समजावून सांगतो की तुम्ही काही बोलू नका. आता मी स्वतः सर्व काही सांभाळेन. फक्त तुम्ही तुमच्या फोनवर व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू करा आणि तुमच्या शर्टच्या खिशात अशा प्रकारे ठेवा की सर्व रेकॉर्डिंग चालू राहील आणि पोलिसांना या गोष्टीचा सुगावा लागणार नाही की आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग करत आहोत. ठरल्याप्रमाणे ड्रायव्हर करतो. राहुल मोठ्या साहेबांपर्यंत पोहोचतो. मग तो मोठ्या साहेबांना 300 रुपयांमध्ये काम चालवण्यास सांगतो. परंतु मोठे साहेब म्हणतात, जर द्यायचेच असतील तर 500 रुपयांचा दंड द्यावा लागेल. त्यापेक्षा एक रुपयाही कमी चालणार नाही. तुमच्याकडे एवढे पैसे नसतील तर काही फरक पडत नाही. आम्ही 1500 रुपयांचं चलन जारी करतो, ते तुम्ही नंतर जमा करा. हे ऐकून हवालदार चलन द्यायला लागतो. मग राहुल 500 रुपयांची नोट काढून मोठ्या साहेबांच्या गुपचूप खिशात ठेवतो आणि म्हणतो की यांची गाडी जाऊ द्या. आता राहुल आणि ड्रायव्हर पैसे देऊन निघायला लागतात.
जाता जाता ते मोठे साहेब त्या ड्रायव्हरला समजावून सांगतात की यापुढे लक्षात ठेव, पासिंगपेक्षा जास्त प्रवासी कधीच बसवू नको. आता ड्रायव्हर आपल्या गाडीजवळ जाऊ लागतो तेव्हा राहुल त्याला थांबवतो आणि पुन्हा मोठ्या साहेबांकडे जाऊन बोलतो की साहेब, सरकारने तुम्हाला जनतेच्या सेवेसाठी कामावर ठेवलं आहे, लोकांना त्रास देण्यासाठी नाही. तुम्ही ही फाईन घेत नसून लाच घेत आहात. तुम्ही आजपर्यंत किती लाच घेतली असेल हे मला माहिती नाही. तुम्ही लोकांना विनाकारण त्रास देत आहात. जेव्हा ही गोष्ट मोठे साहेब ऐकतात तेव्हा ते चांगलेच संतापतात. ते हवालदाराला सांगतात की हे लोक काही असे ऐकणार नाहीत, चला यांचे चलन कापा. मग ड्रायव्हर म्हणतो, साहेब आधी तुम्हाला 500 रुपये दिले आहेत. मग ते मोठे साहेब म्हणता, आता 500 रुपयेसुद्धा जातील आणि चलनही काढले जाईल. त्यावर राहुल म्हणतो, तुमच्यासारख्या पोलिसांना तर सस्पेंड केलं पाहिजे, जे इतकी लाच घेतात आणि जनतेला विनाकारण त्रास देतात. आता हे ऐकून मोठ्या साहेबांचा राग अनावर होतो. ते उभे राहतात आणि राहुलची कॉलर पकडू लागतात. तेव्हा राहुल त्याचं ओळखपत्र लगेच काढतो आणि त्यांच्या डोळ्यासमोर हलवायला लागतो. कार्डवर SP असे लिहिलेले होते आणि राहुलचा फोटोही होता. मोठे साहेब ओळखपत्र पाहतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. आता ते घाबरून राहुलला सलाम करतात. मोठे साहेब सॅल्यूट मारत होते तेव्हा तिथे उपस्थित असलेले पोलीस कर्मचारी साहेबांना सॅल्यूट मारू लागतात. आता मोठे साहेब व सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना कळतं की हे नवीन SP साहेब आहेत. आता आपले काय होणार या विचारानेच ते खूप घाबरून जातात. सर्वजण हात जोडून विनवणी करू लागतात, सर आम्हाला माफ करा, भविष्यात आम्ही अशी चूक कधीच करणार नाही. आम्ही आमच्या मुलांची शपथ घेतो. आता बराच वेळ झाल्यामुळे गाडीतील इतर सर्व प्रवासीही तेथे येऊन पोहोचले होते आणि सर्व लोक हा तमाशा पाहत होते. तेव्हा त्यातील एक प्रवासी म्हणतो की साहेब, यांनी खूप लूट केली आहे. ते गरिबांना खूप त्रास देतात. हे लोक कोणालाही रिकाम्या हाताने जाऊ देत नाही. ते सर्वांकडून लाच घेतात. कागदपत्र पूर्ण असली तरी हे लोक लाच घेतात. कागदपत्रांमध्ये काही ना काही कमी दाखवतात आणि दंडाच्या नावाने त्यांना फक्त पैसे हवे असतात. तेव्हा राहुल म्हणतो, सर्व लोक किती नाराज आहे तुमच्यावर, कळतं का तुम्हाला? तेव्हा ड्रायव्हर म्हणतो, साहेब, आमच्या युनियनचे चालक सांगत होते, यांनी त्यांच्याकडून विनाकारण लाच घेतली आहे. त्यांना प्रत्येक वेळी थांबवून त्यांच्याकडून काही ना काही पैसे घेत असतात. ते सुद्धा या लोकांवर खूप नाराज आहेत. साहेब, तुम्ही यांना कदापिही माफ करू नका. लोकांचं बोलणं ऐकून राहुल म्हणतो, आता सांगा मी तुम्हाला सोडून कसं देऊ? जनता तुमच्यावर खूप नाराज आहे. तुम्हाला जनतेची सेवा करण्यासाठी नेमलं आहे आणि तुम्ही जनतेलाच लुटताय.
मग राहुल त्यांच्यावर कारवाई करतो आणि सर्वांना निलंबित करतो. त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवण्यात येते. तिथे नवीन कर्मचारी तैनात करण्यास सांगतात. दुसऱ्या दिवशी युनियनला राहुल भेटतो आणि तिथल्या ड्रायव्हरचे मनापासून तो आभार मानतो की तुमच्यामुळे पोलिसांना पकडण्यात माझी मदत झाली आहे आणि तुम्ही मला गरजेच्या वेळी लिफ्ट देऊन माझी मदतही केली, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. राहुलने ड्रायव्हरकडून तो व्हिडिओ रेकॉर्डिंग घेतले होते. आता त्या पोलिसांवर केस दाखल होते. त्यानंतर त्यांना कोर्टात हजर केले जाते. व्हिडिओ पुरावा म्हणून दाखवला जातो. त्यानंतर त्यांना जज साहेबांकडून शिक्षा सुनावली जाते. त्यांना तुरुंगात पाठवले जातं आणि त्यांना लाचेच्या रकमेतून किती मालमत्ता जमा केली आहे याचीही चौकशी केली जाते. राहुलने आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडलं आणि लाचखोर पोलिसांना निलंबित केलं. खरं म्हणजे सर्वच पोलीस लाच घेत नाही, केवळ काही लाच घेतात, ज्यांच्यामुळे संपूर्ण पोलीस डिपार्टमेंटचे नाव बदनाम झाले आहे. संपूर्ण विभागाची बदनामी झाली आहे. पोलिसांचं नाव ऐकूनच लोकांना त्यांच्या मनात लाचखोरीचा विचार येतो. खरं म्हणजे अनेक पोलीस कर्मचारी प्रामाणिकही असतात, ज्यांच्यामुळे आज आपला देश प्रगती करत आहे. लाच घेणे हा गुन्हा असला तरी लाच देणे हा सुद्धा तितकाच मोठा गुन्हा आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.